नमस्कार, आज आपण पीनट कतली बनवूया, शेंगदाण्याची कतली. शेंगदाणा त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते पाहूया. दोनशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एक वाटी, हे एक बाउल भरून शेंगदाणे घेतले. त्याच्या अर्ध्यापेक्षा कमी साखर घेतलेली आहे आणि तीन मोठे चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि साखरेपेक्षा अर्धी पाणी घेतले आहे, साखरेपेक्षा अर्धा पाणी घेतलेलं आहे. दोन चमचे तूप घेतलेले आहे, साजूक तूप, आणि वेलची पावडर एक चमचा घेतलेले आहे. इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागतं. आता आपण शेंगदाणा भाजण्या-, भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी शेंगदाणे घालून घेते आणि शेंगदाणे आपल्याला फक्त त्याची सालं निघतील इतकाच भाजायचा आहे, जास्त करपवायचा नाहीये. फक्त सालं त्याची निघाली पाहिजे इतकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे काजू कतली जशी आपण बनवतो त्याच पद्धतीने ही बनवायची असते. फक्त इतकंच की आपण काजू भाजत नाही तर शेंगदाणा आपल्याला भाजावा लागतो. बघा, आता हे शेंगदाणे ऑलमोस्ट झालेले आहेत, जवळपास झालेले आहेत शेंगदाणे भाजून. आता ह्याला थंड करून त्याची सालं काढून घ्यायची आहे. आणि मी ही मिठाई रक्षाबंधन स्पेशल बनवते. आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या भावाकडे अशाच प्रकारे बनवा आणि घेऊन जा. मस्त अशा काजू कतली किंवा मी अगोदर अपलोड केलेले आहेत मिठाईची रेसिपी, तेही पहा आणि तशाही बनवू शकता तुम्ही, तशाही तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता ही शेंगदाणे थंड करून त्याची सालं काढून, शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहे. आता ह्याला मिक्सरला ह्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची. शेंगदाणे मी वाटून घेतले मिक्सरला. आता साखरेचा आपण पाक बनवू. कढईमध्ये पहिला पाकासाठी, साखरेच्या पाकासाठी पाणी घालून घेऊया. साखरेच्या पावपट पाणी घ्यायचंय. साखर घालून घेऊया. साखर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. आपल्याला एकतारी पाक बनवायचा नाहीये, फक्त साखर विरघळवायची आणि थोडंसं चिकटसर झालं पाक की आपल्याला त्यामध्ये का-, ह्याची शेंगदाण्याची पावडर घालून घ्यायची. एक तरी पाक जर केला तर कतली आहे ती, शेंगदाणा कतली ती घट्ट होईल, पीनट कतली. म्हणून पाक आपल्याला नाही बनवायचे, आपल्याला फक्त थोडासा साखर विरघळवून थोडासा चिकटसर होईपर्यंत करायचंय. साखर पूर्ण विरघळली आहे आणि पाक पण एकदम चिपचिपा असा झालेला आहे. आता त्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे.
शेंगदाण्याची पावडर पण घालून घ्यायची, मिल्क पावडर घालायची. मिल्क पावडरने त्याला टेस्ट पण चांगली येते. बाजारातल्या मिठाईमध्ये, सगळ्या मिठाईमध्ये मिल्क पावडर असतेच. तर मिल्क अशा प्रकारे ही मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडर घातल्यानंतर मंद आचेवर करायचे आणि शिजवून घ्यायचे व्यवस्थित. दोन ड्रॉप फूड कलरचे ऑरेंज वाला येलो फूड कलर घालते, ऑप्शनल आहे. तूप घालून घ्यायचे. बघा आता हे तूप सुटायला लागलं म्हणजे आता हे मिश्रण आपलं पीनट कतली कतलीचं तयार झालेलं आहे. आता याला आपण एका बटर पेपरवर घेऊन, पोळपाटावर बटर पेपर घेऊन त्यावर काढून घ्यायचंय आणि त्याला लाटून घ्यायचंय.
शेंगदाणा थोडासा जाडसर राहिला तर काही हरकत नाही, एकदम पावडरच झाली पाहिजे असं काही नाही. त्याचे दाणे दाणे राहिले तरी ते ह्या बॅ मिश्रणामध्ये अगदी मस्त अशी त्याची कतलीमध्ये टेस्ट लागते. त्यामुळे तुम्ही जाडसर राहिले तर काही टेन्शन घेऊ नका. आता हे मिश्रण बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे बटर पेपरवर पोळपाट खाली घ्यायचं आहे आणि त्या पोळपाटावर बटर पेपर ठेवून त्याच्यावर काढून घ्यायचं आहे. आणि बटर पेपर असं दोन्ही साईडने असं फिरव मिक्स करून घ्यायचं आहे. बटर पेपरला उलट पुलट असं फिरवून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गार झालं की अशा प्रकारे ह्याला चिकटपणा येईपर्यंत थोडंसं असं फिरवायचं आहे आणि गार झालं की त्याला लाटून घ्यायचं आहे. वर एक अजून बटर पेपर ठेवायचं आहे.
रोल झालेला आहे. ह्यावर असा बटर पेपर ठेवून थोडासा हाताने आधी प्रेस करून घ्यायचं आणि मग लाटून घ्यायचंय. तूप तुम्ही एकच चमचा घातला तरी चालेल, कारण तूप नंतर गरम गरम असल्यामुळे ते सेपरेट होते असं. आपल्याला जितकी थिकनेस पाहिजे, जाड पाहिजे त्या हिशोबाने आता आपण लाटून घ्यायचे. अशा प्रकारे बघा मी ही लाटून घेतलेली आहे. आता थोड्या थोडासा मी त्याला चांदीचा वर्ख मी ह्याच्यावर लावून घेते. चांदीचा वर्ख लावणं टोटली ऑप्शनल आहे. आता ह्याला मी कापून घेते. थोडी नरम असतानाच कापून घ्यायची. आता ही कापून घेतली मी काजू कतलीच्या शेपमध्ये. आता ह्याला अर्धा तास, अर्धा ते पाऊण तासाला थोडं घट्ट होईपर्यंत बाहेर अशी रेस्टसाठी ठेवायची आणि मग ते त्याचे तुकडे असे काढून घ्यायचे पीस काजू कतली सारखे.
बघा, रक्षाबंधन स्पेशल अशी पीनट कतली, शेंगदाण्याची कतली तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि येत्या रक्षाबंधन जवळच आलेले आहे, येत्या रक्षाबंधनला तुम्ही आपल्या भावाकडे बनवून घेऊन जा. किती छान अशी ही कतली तयार आहे बघा. बघा किती सॉफ्ट अशी ही मस्त अशी ही कतली तयार आहे बघा. सॉफ्ट एकदम होते ही शेंगदाण्याची कतली आहे ना, ती एकदम सॉफ्ट अशी होते होते मस्त अशी. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कशी झाली ते. आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, तसेच मिठाईचे पण व्हिडिओ आले अपलोड केलेले आहेत, तेही पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.